नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज रविवार 28 सप्टेंबर 2025. आज दिवसभर कोणत्या जिल्ह्यात पावसाची उघडीप पाहायला मिळणार तर कोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर हा अधिक वाढणार आहे, पाहूयात याबद्दल सविस्तर माहिती आपल्या हवामान आणि परिसर या चॅनलच्या माध्यमातून. तर शेतकरी मित्रांनो, मागील 2 ते 3 दिवसापासून संपूर्ण मराठवाड्यात, विदर्भ आणि मराठवाड्यात मुसळधार ते काही ठिकाणी ढगफुटीसारखा पाऊस आपल्याला पाहायला मिळालेला आहे. पण या भागातील विदर्भ आणि मराठवाड्यातील आज दुपारनंतर पावसाचे प्रमाण हे कमी होणार आहे. तर आज पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, नाशिक घाटमाथा, पुणे घाटमाथा तसेच रत्नागिरी, सिंधुदुर्ग, छत्रपती संभाजीनगर, जालना, अहिल्यानगर, पुणे, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यात मुसळधार ते काही ठिकाणी अतिमुसळधार पावसाची शक्यता असून उद्यासुद्धा मुंबईसह ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि या कोकणातील विभागातील सर्व जिल्ह्यामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. मात्र मराठवाडा आणि विदर्भातील उद्या पावसाचे प्रमाण कमी होऊन या भागातील पावसाची उघडीप पाहायला मिळणार असल्याची माहिती आज भारतीय हवामानशास्त्र विभागाने वर्तवलेली आहे. तर हे पावसाचे प्रमाण पुढील 2 ते 3 दिवस अंशतः ढगाळ हवामान राहील आणि 29 ते 30 सप्टेंबरपासून संपूर्ण महाराष्ट्रात सूर्यप्रकाशित हवामान पाहायला मिळणार असल्याची माहिती आज भारतीय हवामानशास्त्र विभागाने वर्तवलेली आहे. तर मित्रांनो, अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.